नमस्कार. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सायन्स विद्यालय नांदेड येथे युवा ग्रामीण पत्रकार संघ नांदेड महिला आघाडीच्या जिल्हा सचिवपदी निवड झाली असल्याने महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुसुम पारडकर व Bhagyashesh wartaचे जिल्हा तालुका प्रतिनिधी यांचा सत्कार आयोजित केला होता.
आणि या ठिकाणी माझ्या सत्कार आणि सत्कारासाठी बोलवलं आहे.
यावेळी प्राचार्य आदरणीय लक्ष्मण शिंदे सर, उपप्राचार्य अरुण शुक्ला मॅडम.
या ठिकाणी सर नांदेड पत्रकार संघामध्ये महिला आघाडी जिल्हा सचिवपदी माझी निवड करण्यात आलेली आहे. त्यासाठी मॅडमनी आणि सरांनी मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल सरांचे व सायन्स कॉलेजचे खूप खूप आभार मानू इच्छिते.
पत्रकारिता क्षेत्र खूप अवघड आहे. त्या क्षेत्रात मुलीनं काम करणं आमच्या कॉलेजसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. खूप खूप अभिनंदन. छान नाव काम.
धन्यवाद.
NSS प्रतिनिधी स्वयंसेविका म्हणून पण तिने उत्कृष्ट असं कार्य केलेलं आहे. महाविद्यालयाचं नाव लौकिक केलेलं आहे आणि पत्रकारितेमध्ये जे महिला आघाडी सचिवपदी हिची निवड झाली म्हणून महाविद्यालयातर्फे आम्ही सर्व प्राध्यापक वृंद आणि प्राचार्य तसेच मी स्वतः अरुणा शुक्ला मॅडम या विद्यार्थिनीचं भरभरून आम्ही कौतुक करत आहोत आणि उपस्थित
मी आनंदराव शेषराव सिंगारे, संपादक, Bhagyashesh warta.
Sir सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये आलेत आणि ह्या ठिकाणी ह्या विद्यार्थिनीचं झालेलं कौतुक आणि यश ह्यांनी पाहिलेलं आहे. तर सर्वांच्यातर्फे हिचं आम्ही खूप खूप अभिनंदन करतो.
मी Bhagyashesh warta या डिजिटल मीडिया माध्यमातून युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी आमच्या प्रतिनिधी पारडकर, कुसुम पारडकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल जे सायन्स कॉलेजतर्फे त्यांचा आज शुभेच्छा देण्यात आलेली, त्याबद्दल मी मनस्वी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sunil Kadam sir, NSS programme officer, Sutkar sir ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रंथालय प्रमुख सर सोनाली वाणी आणि सिंगारे सर.
सिंगारे.
तर सर्वांनी ह्या ठिकाणी हिचं कौतुक केलं. सर्वांच्या तर्फे कुसुमचं स्वागत. अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी हीच आमच्याकडून शुभेच्छा.